नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या काळामध्ये संवाद यात्रा भारतीय जनता पक्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेत आणि अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये करणार आहे. वीस राज्याचे प्रमुख नेते संवाद यात्रेमध्ये पंचायत समिती गट, जिल्हा परिषद गट, नगरपालिका, महानगरपालिकेच्या प्रभाग प्रभागापर्यंत एका विधानसभेत किमान चाळीस हजार घरापर्यंत ही संवाद यात्रा पोहोचणार आहे. आणि या संवाद यात्रेच्या माध्यमातून महाविकास आघाडीने जे खोटारडेपणा लोकसभेत केला, जनतेच्या मनामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण करून मागासवर्गीयांना संविधान बदलणार आहे सांगून, आदिवासी समाजाचे हक्क काढणार आहे हे सांगून, महिलांना साडेआठ हजार रुपये महिना देऊ हे खोटं सांगून मतं घेतली.